पन्नालाल बगीचा नाल्याजवळ असलेल्या एका गंभीर समस्येच्या अखेर मनपा प्रशासनाने दखल घेतली आहे. नाला पुलाच्या जवळ भिंतीचे भगदड पडल्यामुळे नागरिकांची एक मोठी समस्या निर्माण झाली होती. आज आपण या समस्येवर प्रशासनाने घेतलेल्या त्वरित उपाययोजना आणि नागरिकांच्या समाधानाची माहिती घेणार आहोत.
पन्नालाल बगीचा नाल्यावर असलेल्या समस्येवर अखेर मनपा प्रशासनाने कारवाई केली आणि स्थानिक नागरिकांना दिलासा दिलाय. काही महिन्यांपूर्वी नाला पुलाच्या जवळ पडलेल्या भगदंडामुळे वराहांनी तिथे निवासस्थान बनवले होते. त्यासोबतच भूमिगत लांबपर्यंत पडलेला भगदड आणि भीतीदायक पायवाटही नागरिकांसाठी एक मोठा त्रास बनला होता. अनेक वेळा नागरिकांनी मनपा प्रशासनाला निवेदन दिलं आणि सिटी न्यूजनेही या विषयावर वृत्तांत प्रसारित केला. अखेर प्रशासनाने युद्धपातळीवर दगडांची मजबूत भिंत बांधली आणि त्यावर लोखंडी जाळी लावली की ज्यामुळे ही समस्या कायमची निकाली लागली आहे.
amravati शहरातील पन्नालाल नगर परिसरामध्ये अनेक वर्षापासून वाहत असलेल्या नाल्यामध्ये एक भगदड निर्माण झाली होती. मोठा खड्डा या आतमध्ये निर्माण झाला होता. भिंतीला तडाखे निर्माण झाले होते आणि याच भगदडमध्ये वराहाने आपला संपूर्ण या खड्ड्यात आपलं स्थान निर्माण केलं होतं, ज्यामुळे भिंतीला मोठी तडा गेली होती आणि भिंतीच्या या तळामुळे ये जा करणाऱ्या नागरिकांना छोट्याशा रस्त्यावरून मोठा अडथळा निर्माण होत आहे. अनेक संकटाला नागरिकांनी सामना सुद्धा दिला आहे आणि येथीलच नागरिकांनी अखेर मनपा प्रशासनाला जागा करण्याकरिता आंदोलने सुद्धा केली. भिंतीला मोठी तळा गेली होती आणि या तळेमुळे अनेक समस्या आणि नागरिकांच्या भिंतीला सुद्धा बाधा निर्माण झाली होती. याच पन्नालाल नगरच्या नाल्यामध्ये मोठी भीषण अवस्था निर्माण झाल्यानंतर मी थेट पुन्हा दाखल झालोय. आपलं जर लक्ष जात असेल तर या बाजूला एक मोठी भिंत आपल्याला दिसून येत असेल. ही भिंत मात्र आता मनपा प्रशासनाने बांधण्यात आलेली आहे. अनेक वर्षापासनं या भिंतीला तडा गेली होती. मोठी समस्या निर्माण झाल्यानंतर मनपा प्रशासनाने याच समस्येची दखल घेतली आणि मोठे भी-, मोठी भिंत या ठिकाणी निर्माण केलेली आहे. जाळी वरून लावण्यात आलेली आहे. दगडाची ही भिंत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आता पुन्हा या ठिकाणी निर्माण होणारी समस्या आता पुढे निर्माण होणार नाही, हेही तितकंच खरं. पन्नालाल नगर परिसरातील या नाल्याची अवस्था बिकट असताना आता मनपा प्रशासनाने दखल घेतलेली आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाचं नागरिकांच्या वतीने अभिनंदन केलं जात आहे. कॅमेरामन मोहन विश्वकर्मा सोबत मी अजय शुगारे, पात्रा, सिटी न्यूज, amravati.
अखेर मनपा प्रशासनाने पन्नालाल बगीचा नाल्यावर भिंत मजबूत बांधून आणि लोखंडी जाळी लावून या समस्येचं कायमचं समाधान केलं. स्थानिक नागरिकांनी या कृतीबद्दल मनपाचे आभार व्यक्त केले आहेत.